Jarange Patil यांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. उपोषणस्थळी महिला सुद्धा आक्रमक झाल्याचं आपण पाहिलं. मात्र सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत शेकडो महिलांनी चपला दाखवत सरकारचा निषेध केलाय. यापूर्वी फक्त पुरुषच मुंबईला गेले होते, मात्र आता लाखोंच्या संख्येने महिला सुद्धा मुंबईमध्ये धडकतील अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांकडून व्यक्त केली जाते आणि त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी. पाहूया. शेकडो महिलांकडून चपला दाखवत निषेध करण्यात येतोय. आपण ही दृश्य पाहतोय. अंतरवाली सराटीमध्ये आता महिला सुद्धा आक्रमक झाल्या.
Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि आज आपण जर पाहिलं तर अंतरवाली सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभरातून महिला दाखल झालेल्या आहे. सकाळपासून या ठिकाणी घोषणाबाजी करतायत, मध्यंतरी तुम्ही चपला देखील दाखवलं, काय नेमकं म्हणायचं होतं?
आम्हाला असं म्हणायचंय की आम्हाला जर आरक्षण दिलंच असतं तर आम्ही चप्पलाला कशाला दाखवल्या असत्या? आम्हाला फक्त ते लालूच दाखवतात. फक्त आमच्या दादाला त्यांनी टार्गेट केलंय आणि त्याच्यासाठी आम्ही चपला दाखवतो, त्याच्यासाठी संतापलोत.
फक्त चॉकलेट दाखवतात ते,
आणि आता फक्त दाखवल्यात. जर त्यांनी आरक्षण नाही दिलं, आमच्या दादाला काही झालं तर आम्ही तिथं येऊन मारू, आम्ही तिथं येऊन मारूत.
तर मारणार आहे आता त्यांच्या घरात जाऊन.
आम्ही.
दादांची अवस्था पाहून आम्हाला म्हणजे आमचा क्रोध अनावर झाला आणि आम्ही हे म्हणलो, लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि हे सरकार काय इतकी निर्लज्ज सरकार आहे की त्यांना लवकर काही जाग येणार नाही. त्यामुळे दादांनी ज्यूस आणि पाणी हे घ्यावं.
आम्हाला इतकं वाईट वाटायला लागलं, त्यांची तब्येत बघून आम्हाला रडू आवरायना. आम्ही काय करावं म्हणून आम्हाला सुचायना, बेचैन झालो.
चपलाशिवाय आता नाही.
आम्ही सगळे लेकरं बाळ सोडून आलो तिथं, सकाळपासून आलो. आम्हाला मंत्री जे जे देणार आहेत ना आरक्षण आम्हाला,
हा, त्यांच्यासाठी पाहायचं काही तिथं ते खाऊन पिऊन चांगले टमटमीत. मग मग मतदान मागायला दर येते.
मतदान मागायला आले, चपला देणार आणि मतदान मागायला आल्यानंतर चपला हा.
आता त्यांनी जर मतदान मागायला जर आमच्या दारात यावं मग दाखवू त्यांना मराठ्याची ताकद कस काय.
आम्हाला आरक्षण नाही दिलं तर शिंदे साहेबाला आम्ही सगळ्यांनी चपलांनी मारलं पाहिजे.
तर
इतका आम्हाला ताप व्हायला लागला आणि आम्ही घराच्या बाहेर पडणार आरक्षण घ्यायला.
आता महिला सगळ्या पडणार.
आम्ही घेतल्याशिवाय राहणारच नाही महिला. आम्ही त्यांच्या शब्दाकडे राखलं नाही. ते म्हणले महिला कुणी येऊ नका, सगळे काम धंदे सगळे रेडी करा आणि माणसाला तुमच्या पाठा.
सगळं पार.
आम्ही माणसाला पाठीलं, तुम्ही माणसाला बघून सुद्धा आरक्षण द्यायना. तुमची हे काय हे म्हणा का, तुमचं नियत तुमची चांगली आहे का? आज आमचा लेकराबाळाचा विचार करा त्यांनी आणि आम्हाला आरक्षण द्यावा.
एका दिवसात मंत्री होते त्यांना समजत नाही आणि आरक्षणासाठी पाच पाच सहा सहा महिने लय ते लाज वाटायला पाहिजे सरकारला काही.